दोन हजार एकोणीस साली दोन हजार एकोणीस साली मला मंत्रिमंडळामध्ये घ्यायला हवं होतं का नको होतं? सगळ्यात जास्त जुना, सगळ्यात जास्त वेळा निवडून आलेला संतोष सराडे मीच होतो ना. मला घेतलं नाही, तोही माझा अधिकार होता, पण मला घेतलं नाही. त्यानंतर कधीही मी नाराजी व्यक्त केली नाही, कधीही नाराजी व्यक्त केली नाही. दुसऱ्या दिवसापासून सभागृहामध्ये उभं राहून भारतीय जनता पार्टीवर तुटून पडण्याचं काम, मला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून रुसून बसण्याच्या ऐवजी तुटून पडण्याचं काम जर कोण करत असेल, अर्णव गोस्वामी पासूनचा रायगडचा किस्सा बघा काढून, त्या सगळ्यामध्ये तुटून पडत असेल कोणतं Bhaskar Jadhav पडला होता. संपलं काम नाही ना आपल्याला मिळालं, हरकत नाही. माझ्या आयुष्यात काही एक वेळाच, अनेक वेळेला माझ्या पुढ्यातलं ताट ओढण्याचा अनेकांनी प्रयत्न केला, पण माझ्या आयुष्यामध्ये मी कधी कोणाचं ताट ओढलं नाही. अनेकांनी ओढलं, अनेकांनी ओढायचा प्रयत्न केला. परवाच्या आमदारकीचा पण तोच प्रकार होता, पण मी नाराजी नाही व्यक्त केली, नाराजी व्यक्त केली नाही. आज पक्ष फुटला त्यावेळेला मला मंत्रिपद दिलं नाही, पक्ष फुटला, तो एकच कोणतरी एक माणूस म्हणाला की Bhaskar Jadhav हे आमच्याकडे आले होते सुरतपर्यंत, पण आम्ही त्याला घेतलं नाही. एकनाथ शिंदेना शंभर वेळा त्यांनी फोन केला असं सांगितलं. मी अख्ख्या मीडिया समोर गेलो आणि Bhaskar Jadhav नी शंभर सोडा, एक जरी फोन एकनाथ शिंदेला केला असता, हे जर तू सिद्ध करून दाखवलंस आरोप करणार ना, तर तू एका बापाच्या पोटचा, आणि सिद्ध करून नाही दाखवलं शंभर फोन राहू द्या, एक फोन, तर तू शंभर बापाच्या पोटचा, शंभर बापाची अवलाद तू.